एकंदरीत देशामधली वाढती महागाई, वाढता भ्रष्टाचार आणि कुठेतरी संविधान धोक्यामध्ये आहे, या देशाची लोकशाही धोक्यामध्ये आहे, या सर्व बाबींना लक्षात घेत या वेळेला मात्र मतदारांनी जे आहे ते लोकसभा निवडणुकीच्या मतदानाला अतिशय गांभीर्याने घेतलं होतं. खोपोली शहरातलं आपण हे दृश्य पाहत आहात की एवढी मोठी लाईन जी मतदानासाठी मतदार थांबून वाट वाट पाहत आहेत आपला नंबर येण्याचा, असं दृश्य आजपर्यंत कधी पाहायला मिळालं नव्हतं. कारण लोकसभा निवडणुकीला शक्यतो इतक्या गांभीर्यानं मतदान केलं जात नाही, मात्र खोपोली शहरात नाही या वेळेला ही गर्दी, ही तुफान गर्दी आपल्याला मतदान केंद्रावरती पाहायला मिळते. कुठेतरी लोकांनी आता सत्ता परिवर्तनाचा निर्धार जो आहे तो मनामध्ये पक्का केलेला आहे आणि म्हणूनच ही गर्दी आहे. आज दुपारी साधारणतः 3 वाजेपर्यंत अशाच प्रकारची गर्दी जी आहे ती खोपोली शहरातील मतदान केंद्रावरती आपल्याला पाहायला मिळत होती. नमस्कार मित्रांनो, Raigad 2day Newsमधनं मी राजशेखर परब आणि आपण पाहत असाल यावेळेला माझ्या मागे जी प्रचंड गर्दी आपल्याला मतदानासाठी दिसते आणि यावेळेला उत्स्फूर्तपणाने प्रतिसाद जो आहे मतदानासाठी नागरिकांनी दिलेला आहे आणि हा प्रतिसाद नागरिकांची जी प्रचंड गर्दी आहे मतदानासाठी ही कुठेतरी निश्चितपणानं सांगते की यावेळेला नागरिकांना कुठेतरी बदलाव हवा आहे आणि हा बदलाव जर हवा असेल तर मतदान आपल्याला करणं गरजेचं आहे आणि म्हणूनच आज कुठेतरी खोपोली शहरातल्या नागरिकांनी जो आहे तो उत्स्फूर्त प्रतिसाद जो आहे मतदानाला दिलेला आहे आणि ज्या प्रकारे ही गर्दी आपल्याला इथे पाहायला मिळते या गर्दीवरनं एकपणानं निश्चितपणानं मी इथे सांगू शकतो की खोपोलीत यावेळेला 60%च्या वरती मतदान जे ते निश्चितपणानं होणार आहे. आत्ता दुपारचे 1 वाजून गेलेले आहेत आणि आत्ता ही गर्दी आहे. लंच टाईमनंतर ही गर्दी संध्याकाळी 5 वाजल्यापर्यंत पुन्हा एकदा वाढणार आहे आणि ही गर्दी निश्चितपणानं सांगते की यावेळेला खोपोलीच्या नागरिकांनी जो आहे तो कुठेतरी बदलाव आणण्याचा निर्धार नक्कीच केलेला आहे. साधारणतः दुपारी 3 वाजेपर्यंत प्रत्येक मतदान केंद्रावरती अशा प्रकारची गर्दी पाहायला मिळत होती, परंतु 4 वाजता खोपोली शहरामध्ये सोसाट्याच्या वाऱ्यासहित मुसळधार पाऊस आला आणि यामुळे जे मतदानाची जी संख्या होती मतदारांची ती कुठेतरी विस्कळीत झाली आणि शेवटच्या टप्प्यामधलं जे मतदान असतं ते अतिशय महत्त्वाचं मतदान असतं आणि या शेवटच्या टप्प्यातलं मतदान जे आहे ते विस्कळीत झाल्यामुळे याचा फटका नेमका आता कोणाला बसणार आहे या संदर्भात नागरिकांच्या आम्ही काही प्रतिक्रिया देखील घेतल्या. तर मित्रांनो, आज 13 मे आहे आणि खोपोली शहरामध्ये आज सकाळपासून जे आहे ते मतदारांनी भरघोस प्रतिसाद दिला होता साधारणतः 1 वाजेपर्यंत, परंतु 4 वाजता जो मतदानाचा शेवटचा टप्पा असतो त्यावेळेला मात्र जोरदार जी नैसर्गिक आपत्ती आलेली आणि जोरदार पाऊस जो आहे तो थोडासा जोरदार पाऊस जो आहे तो खोपोली शहरामध्ये यावेळेला आलेला आहे. नुसता पाऊसच नाही तर वादळ वाऱ्याचा पाऊस झालेला आहे आणि जे शेवटच्या टप्प्यातलं मतदान असतं ते फार महत्त्वाचं असतं आणि कुठेतरी या नैसर्गिक आपत्तीमुळे जे आहे ते शेवटच्या टप्प्यामधलं मतदान जे आहे ते थांबणार आहे. याचा नुकसान जो आहे या शेवटच्या टप्प्यातलं मतदान जे होणार नाही त्याचा फटका नेमका कोणाला बसणार हे सांगू शकत नाही आहे, परंतु यावेळेला आपल्यासोबत थोडेसे नागरिक आहेत त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. तर सर, काय नाव आपलं?
महेश रायकर.
महेश रायकर. सर, काय वाटतं यावेळेला सत्ता परिवर्तन होईल का? सत्ता परिवर्तन होणं आवश्यक आहे का?
नाही, आवश्यकता नाही आहे, सत्ता परिवर्तन होणार नाही.
म्हणजे जे स्थायी सरकार होतं ते योग्य होतं असं तुम्हाला वाटतंय?
तेच राहणार, तेच राहणार. कारण गेल्या 2-3 वर्षात जे काम केलं आहे मोदी सरकारने किंवा BJP सरकारने, राम मंदिरचा विषय असू दे किंवा महागाईचा विषय असू दे, बरेच असे काय काय मुद्दे आहेत ते मोदी सरकारने चांगले काम केलेलं आहे.
परंतु आपण ज्या मतदार क्षेत्रामध्ये आहोत, मावळ 23 लोकसभा निवडणूक क्षेत्रामध्ये आहोत, मावळ लोकसभा 33 मध्ये काय डेव्हलपमेंट झाले गेल्या 10 वर्षामध्ये?
हां,
10 वर्ष एकच खासदार राहिलेले आहेत, तर काय डेव्हलपमेंट झालेले काय सांगा?
जे आपलं रोडची कामं असू दे, आता तुम्ही हे घाटाची लाईटीचे काम बघता, असे बरेच कामं आहेत ती मोदी सरकारने भरपूर कामं केलेली आहेत.
थोडक्यात तुम्हाला मोदी सरकार हवे, जे स्थायी सरकार होतं ते तुम्हाला योग्य वाटतंय.
योग्य वाटतं आम्हाला.
परंतु आता जो मावळ लोकसभा मतदार क्षेत्रातील आपण खोपोली शहरामध्ये आहोत, इथे आता जी नैसर्गिक आपत्ती आलेली आहे आणि त्यामुळे आता जे शेवटच्या टप्प्यातलं मतदान जे होणार नाहीये याचा फटका कोणाला बसेल असं वाटतंय तुम्हाला?
दोघांना बटेल, दोघांना बसेल, कारण दोघांचे उमेदवार घरी बसणार आता, कारण पाऊस एवढा पडतोय, सगळ्यांच्या छत्र्या आता कपाटात पडलेल्या आहेत, <laughs> त्यामुळे दोघांना काय बसेल.
दोघांना बसेल. तर मित्रांनो, शेवटच्या टप्प्यातलं मतदान जे आहे ते दोघांसाठी घातक आहे असं याचं म्हणणं आहे. आपल्यासोबत अजून एक मतदार आहेत यावेळेस. सर, काय नाव आपलं?
अतुल धुमाळ,
अतुल धुमाळ. सर, कुठूनचे आपण?
वर्धमान नगर, खोपोली.
वर्धमान नगर. पहिल्यापासून खोपोलीचंच आहे का?
खोपोली, खोपोली.
ओके. काय वाटतंय तुम्हाला, सरकारमध्ये परिवर्तन व्हावं की जे नवीन सरकार यावं?
ॲक्च्युली सरकारमध्ये दर 5 वर्षांनी परिवर्तन हवं ही माझी इच्छा आहे.
Okay, right,
पण आता जे सरकार आहे, मोदी सरकार आहे, आता ही नैसर्गिक आपत्ती ओढवून आलेली, आता याचा फटका हा मोदी सरकारला होईल असं मला असं वाटतंय.
बरोबर आहे.
आणि ही सत्ता परिवर्तन मावळ मतदारसंघामध्ये फक्त सत्ता परिवर्तन होईल असं मला वाटतंय, पण देशाचं मी काय सांगू शकत नाही.
म्हणजे मावळ मतदारसंघामध्ये सत्ता परिवर्तन व्हावं अशी तुमची इच्छा आहे थोडक्यामध्ये.
ही नैसर्गिक आपत्ती जी आली त्याच्यामुळे होईल असं मला असं वाटतं. जे संध्याकाळचं मतदान हे जरा मला असं कल
50% खालीच जाईल.
सकाळपासूनचं जे मतदान झालेलं आहे हे आपलं मशालला मतदान झालेलं असं मला असं वाटतंय. पण आता हे जे मतदान जे येणार होतं धनुष्यबाणाचं ते आता या नैसर्गिक आपत्तीमुळे थांबवून ठेवलेलं आहे.
ॲक्च्युली यांनी धुमाळ साहेबांनी जे सांगितलं ती सत्य परिस्थिती सांगितली, कारण सकाळपासूनचे जे वोटिंग आहे ते संपूर्ण जे आहे ते मशालचं वोटिंग पाहायला मिळत होतं. एक अंदाज असतो आमचा, पत्रकारांची एक नजर असते त्या हिशोबाने की सकाळपासून जे वोटिंग झालेलं आहे ते मशालचं वोटिंग झालेलं आहे आणि धनुष्यबाणाचं जे वोटिंग होणार होतं ते संध्याकाळी 4 नंतर कुठेतरी वोटिंग होणार होतं, परंतु 4 नंतर ही जी नैसर्गिक आपत्ती आलेली आहे यामुळे या नैसर्गिक आपत्तीचा फटका जो 100% कुठेतरी धनुष्यबाणाला बसणार एवढं मात्र निश्चित आहे. आणि सत्ता परिवर्तन व्हावं का ना व्हावं या बाबतीत मात्र मतदार जे आहेत ते एक जण म्हणतं की सत्ता परिवर्तन व्हावं, दुसरे म्हणतायत का नैसर्गिक आपत्तीमुळे सत्ता परिवर्तन होण्याची शक्यता आहे. जे काय असेल ते आपल्याला 4 तारीखला कळणारच आहे.